करायचं आहे ती सांगायला लागलो. ही पाला बघून घ्या. आज तुम्हाला एक रामबाण औषध मूळव्याधीवर सांगणार आहे. हे दोन पाला आहेत बघा, तुम्हाला पाला बघून घ्यायचे, कारण चूर्ण केल्यावर पुन्हा कळणार नाही तुम्हाला. मी चूर्ण करणार आहे याचं आता. बघा दोन पाला आहे, हे चूर्ण करणार आहे, पुन्हा करणार नाही म्हणून म्हणलं. हे चला मित्रांनो, तुम्हाला एक औषध सांगतोय आज. की मेडशिंगेचा पाला आहे, लय निबर बी नाही लय कावळा बी नाही, हे मधला पाला घ्यायचा आहे. हे मेडशिंग मित्रांनो खायला कडू असतो. आता वाळलाय चांगला बघा, कडक बघा वाळलाय. आणि ही पाला आगारड्याचा पाला मित्रांनो. आता दिवाळीच्या अगोदर आगारड्याला बी नसतंय, आणि बघा बी नाही त्याच्यामुळे आपण आणलेला आहे. आणि वाळलाय पण अजून पावसामुळे नम आहे थोडा. ह्याचा मित्र वाळला की आपल्याला चूर्ण करून घ्यायचं आहे. आणि ही दोन पाले आणि तुळशीचा पाला घ्यायचा आहे. तुम्हाला तुळस वनस्पतीचा पाला घ्यायचा आहे. रान तुळस घ्या, रान घरची तुळस घ्या, तुळशीचा पाला. ह्या तिन्हीचं चूर्ण तुम्हाला समप्रमाणात करायचे मित्रांनो. तिन्ही चूर्ण तिन्ही चूर्ण तुम्हाला समप्रमाणात घेऊन याचं काय करायचे मित्रांनो, एक चमचा पोहे खायचा आपला, तुम्हाला एक चमचा पोहे खायचा कोमट पाण्यात सकाळी आमुष्यापोटी घ्यायचे मित्रांनो. एकवीस दिवस घ्यायचे. एकवीस दिवसात तुमचा कसला बी मूळव्याध असू द्या, रक्ताचा असू द्या, कोंबाचा असू द्या, चुंबळीचा असू द्या, काही असू द्या, तुमचा एकवीस दिवसात तुम्हाला गुण येणार आहे. ह्याचा दुसरा एक उपयोग मित्रांनो असा आहे औषधाचा. तुम्हाला औषध चालू असल्यावर दुपारच्या पारी हे औषध तिळाचे दोन चमचे, तीळ तीळ दोन चमचे आणि एक चमचा तूप ही दुपारी दोन वाजता चावून चावून खायचे आणि वरून जेवण करायचे. हे असे एक प्रकारे औषध घ्यायचा, तुमच्या सर्व प्रकारचे मूळव्याध निघून जाणार मित्रांनो. तुम्हाला आज एक फॉर्म्युला सांगितला आहे, आपण जे औषध बनवित आहे, चूर्ण बनवित आहे, ते मला आपले जेवढे सबस्क्राईब आहेत त्यांच्या काळजीसाठी व त्यांना एक माहिती राहावं आणि त्यांच्यासाठी एक मूळव्याधाचे भरपूर प्रकरण वाढलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण एक मूल्यवान असे एक औषधाचा फॉर्म्युला आज सांगत आहे. कारण हे आपल्या एका वैद्याने दिलेलं आहे, डोंगर पिपळ्याच्या अंबाजोगाईपाशी एक डोंगर पिपळा, तिथे एक वैद्य आहे, त्यांनी दिलेला आहे. तर ही एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो काम करते. तुमचा कसलाही मूळव्याध असू द्या, ही मेडशिंगीचा पाला आहे, मेडशिंग म्हणते, ही आगारचा पाला आहे आणि तुळशीचा पाला घ्यायचा तुम्हाला. तुळस आपल्या घरापाशी लावता ती तुळस घ्यायची, त्याचा पाला घ्यायचा आहे. ह्या तिन्हीचं चूर्ण तुम्हाला समप्रमाणात करायचं आहे. दो ती तिन्ही चूर्ण बरोबर मात्रात करून चूर्ण तुम्हाला एकत्र मिक्स करायचे आणि कोमट पाण्यामध्ये एक चमचा चूर्ण तुम्हाला आमोशापोटी घ्यायचे. आमोशापोटी जर तुम्ही चूर्ण घेतलं तर एकवीस दिवसात तुमचा सर्व प्रकारचा मूळव्याध जाणार आहे. फक्त औषध चालू असताना तुम्हाला दुसरा एक उपाय असा करायचा मित्रांनो की दुपारी दोन वाजता एक दुसरं एक औषध औषधासारखं घ्यायचं आहे की पांढरे तीळ दोन चम्मच आणि गाईचं गावरान तूप एक चम्मच हे चावून चावून तुम्हाला दुपारी दोन वाजता खायचं आहे. तर हे खाल्ल्यानंतर काय होईल, तुमचं एकवीस दिवसामध्ये सर्व प्रकारचे मूळव्याध निघून जाणार आहे, शंभर टक्के निघून जाणार मित्रांनो. तर तुम्ही औषध करायचे, तुम्हाला नाही करणं झालं तरी तुम्हाला पोस्टाकडून येऊन जाऊन माझ्याकडून औषधी घेऊन जायचे, कारण हे असं औषध आहे. मामा उल्लूक का पंख नाखून. तर मित्रांनो आज आपण तांत्रिक गोष्टीवर काही बोलणार नाही, तर आज आपण औषधीचा विषय घेतलेला आहे. आज आपण औषधीविषयी सर्व बोलणार आहेत, कारण काही एका डायरीवर काही औषध लिहून ठेवले आहेत ते तुम्हाला सर्व आज औषधी सांगणार आहे. तंत्राचा आता उद्याच्याला आपण घेऊ. चला कमेंट करा, प्रत्येक जण आलेले लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून जायचे मित्रांनो, कारण मूळव्याधाचे भरपूर पेशंट आहेत आणि भरपूर लोकांनी बाराने लोकांनी मूळव्याध आहे मित्रांनो, बाराने लोकांनी समाजामध्ये. तर ही उपयोगी औषध आहे आणि हे एकदम तुमच्या तुम्हाला घरी करायचं आहे, सोपं औषध आहे. आगारड्याचा पाला तुम्हाला आणताना फक्त दिवाळीच्या आधी आणायचा आहे. दिवाळी झाल्यानंतर ह्याला बी येते मित्रांनो, आणि बी आल्यानंतर ते अलग काम करते. बी यायच्या अगोदरच तुम्हाला ह्याचा वापर करायचा आहे. बी आल्यानंतर तुम्हाला नुसते पानं घ्यायचे आहेत, त्याचे बी घ्यायचं नाही. मी नागपूरहून आहे, नागपूरहून तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बघा ही आगारड्याचा पाला आहे. आगारडा वनस्पती आपण मिठाच्या पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. आणि मित्रांनो आगारड्याचा पुन्हा दुसरा एक असं वैशिष्ट्य आहे, ह्याची अशी काडी जर घेतली तर ही जर तुम्ही सहा महिन्याची काडी जर तुम्ही दात मंजन केलं, दात घासले, तुमची वाचा सिद्धी होती आणि सरस्वती तुमच्या जिभेवर वास करते. मामा मला मांजर वेल गावला आहे, मांजर वेलाचा फोटो व्हिडिओ टाका. तर बघा ही <laughs> असं हे एक चूर्ण आहे, काय आपण चूर्ण करून ठेवतो असे. आणि ह्या आगारड्याची बघा अशी जर लाल काडी जर असली तर तुम्हाला अशा काड्या आणून ह्याची रोजची रोज जर तुम्ही ह्याचं दात घासले तर तुम्हाला वाचा सिद्धी होती आणि दाताचे विकार निघून जातात, हिरड्याचे रोग निघून जातात आणि वाचा सिद्धी होऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे काम होते. आज आपण मित्रांनो तांत्रिक गोष्टीवर काही बोलणार नाहीत, आज आपण औषधीविषयी जरा बोलूत, औषधीचा वापर काय करायचा आहे काय नाही. चला सर्वजण लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचे पटापटा. तर तुम्हाला दोन पाला दाखविला आहे, हे मेडशिंगीचा पाला आहे.
मेडसिंग वनस्पती मित्रांनो सर्वालाच माहिती आहे आणि मेडसिंग वनस्पती आपण मागे व्हिडिओ बी टाकलेला आहे. तर हे दोन चूर्ण करायचे आहेत. चला मित्रांनो, जेवढा होईल तेवढा हे मूळव्याधाचा तुम्हाला व्हिडिओ पांगवायचा आहे, प्रत्येकापर्यंत दाखवायचा आहे. कारण मूळव्याधाचे भरपूर फोन येतात, आपण कोणा कोणापर्यंत पोहोचणार आहेत, कोणा कोणाला औषधं पाठवणार आहेत. त्याच्यामुळे जग कल्याणासाठी आपण तुम्हाला जे औषधाचा फॉर्म्युला आज आपण उघडकीस केलेला आहे. त्या औषधाचा मूळव्याधाचा फॉर्म्युला आहे मेडसिंगाचे चू पानाचं चूर्ण, आगारड्याच्या पानाचं चूर्ण आणि तुळशीच्या पानाचं चूर्ण, ही तिन्ही चूर्ण समप्रमाणात घेऊन तुम्हाला सकाळी आमुष्यापोटी एक चम्मच कोमट पाण्यात चूर्ण घ्यायचं आणि संध्याकाळी बी जेवणाच्या आधी एक चमचा घ्यायचं चूर्ण आणि दुपारच्या पारी दोन वाजता दोन चमचे तीळ आणि एक चमचा गाईचं शुद्ध तूप असं एकत्र करून खाल्ल्यानंतर तुमचा एकवीस दिवसामध्ये मूळव्याध, रक्ताचा मूळव्याध असेल, कोंबाचा मूळव्याध असेल, चुंबळीचा मूळव्याध असेल, ही तिन्ही प्रकारचे मूळव्याध राहणार आहेत मित्रांनो. मेडशिंगीचा पाला आहे, हे ओळखून घ्या. चला, जेवढे आले तेवढे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा प्रत्येकजण. कारण काय होतं, तुम्ही चॅनल जर लाईक केलं तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला असेच बघता येणार आहेत. तर असं काही नवीन वनस्पती टाकली की तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, ती यूट्यूब तुमच्यापर्यंत पोहोचायचं काम करतं. तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब नाही केलं तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि तुम्हाला काय एखाद्या चांगल्या गोष्टीतून ज्ञान भेटणार नाही. ह्याच्यामुळं तुमचा जास्त फायदा आहे माझ्यापेक्षा. हॅलो दादा, चला कमेंट करा कुठून आहेत सर्वजण, आपले आपले नाव पत्ता टाका. बघा, हे मेडशिंगीचा पाला वाळला आहे मित्रांनो, बघा कसा खळखळा वाजत आहे. आता ह्याचं चूर्ण करायचे मूळव्याधासाठी, ह्याचा एक फॉर्म्युला रामबाण आहे. चला कमेंट करा, लाईक करा चॅनल. चला ही बघा, ही वाच्यसिद्धी. आणि वाच्यसिद्धीसाठी मित्रांनो ही आगरड्याची लाल आगरड्याच्या काडीने तुम्हाला सहा महिने दात जरी घासले तर वाच्यसिद्धी होती मित्रांनो. तुम्ही बोलाल ती गोष्टी खऱ्या होत्यात. ही हे तर फक्त दात घासायचे. आगरड्याची काडी आहे, ही आगरड्याचं चूर्ण आहे, आगरड्याचा पाला आहे आणि ही मेडशिंगीचा पाला आहे. ह्या दोन्हीचं तुम्हाला समप्रमाणात चूर्ण करून ह्याच्यात तुळशीच्या पानाचं चूर्ण तिन्ही समप्रमाणात चूर्ण करून एका डब्यात मिक्स करून ठेवायचं आहे. आणि मिक्स करून ठेवल्यानंतर एक चम्मच चूर्ण सकाळ संध्याकाळ असं तुम्हाला एकवीस दिवस घ्यायचं आहे. एकवीस दिवस दुपारच्या पारी दोन चमचे तीळ आणि एक चमचे गाईचं तूप ही एकत्र करून दुपारी चावून खायचं आहे. ह्यानं तुमचं पोट साफ होईल, अन्नपचन होईल आणि मूळव्याधाचे कोंब असतील, मूळव्याधाचं रक्त जात असेल, हे सर्व प्रकार निघून जाणार मित्रांनो. चला, मूळव्याधीवर काय औषध आहे बघा मित्रांनो. ही मूळव्याधीचंच औषध चांगलं सांगायला लागलं, तुम्ही एकदा ऐका. ही मेडशिंगीचा पाला आहे. मेडशिंगीचा पाला आणायचा, असा वाळवायचा चांगला, असा स्वच्छ धुवून घ्यायचा मिठाच्या पाण्यानं. ही आगारड्याचा पाला आहे. आगारड्याचा पाला बी आत्ता दिवाळीच्या आधी आणायचा आहे. ह्याला बी नसलं पाहिजे, बिगर बियाचा पाला आणायचा आहे. ही बी वाळवून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुळशीचा पाला टाकायचा आहे. जी आपली तुळस असती ते तुळशीचा पाला टाकायचा आहे. ही तिन्ही पाला समप्रमाणात चूर्ण करायचं, मिक्सरवर करा, गिरणीवर करा, कसं बी करा. आणि तिन्ही चूर्ण समप्रमाणात केल्यानंतर सकाळी आमुष्यापोटी कोमट पाण्यामध्ये एक गिलास, अर्धा गिलास ह्या पाण्यामध्ये एक चमचा तुम्हाला चूर्ण घेतल्यानंतर दुपारच्या पारी काय करायचे मित्रांनो, दोन चमचे काळं तीळ किंवा पांढरे तीळ घ्यायचे, दोन चमचे तीळ चावून खायचे आणि एक चमचा गाईचं तूप घ्यायचे. तुमचं एकवीस दिवसामध्ये सर्व प्रकारचे मूळव्याध निघून जाणार आहेत मित्रांनो. ते ही मूळव्याधीचं औषध सांगितलेली. आता कमेंट केली की मूळव्याधीचं औषध सांगा, पण आज आपण मूळव्याधीचाच फॉर्म्युला सांगत आहे. तर दुसरी कमेंट आली, पाडे मामा राम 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 राम, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे, कुठून आहेत बाग कळवा. तर आज आपण पैशाच्या वाढीसाठी वनस्पती सांगा. तर पैशाच्या वाढीसाठी मित्रांनो तुम्हाला हातजोडी पायपडीचा वापर करायचा आहे. तर तुमची लक्ष्मी बंधन असेल, तुम्हाला काय कुठली अडचण असेल तर हातजोडी पायपडीचं तुम्हाला सिद्ध करून भेटेल. आणि जर पौर्णिमेला तुम्हाला ती हातजोडी तुम्हाला मंत्र भेटेल आणि ते तुम्हाला तुम्हाला सिद्ध करायचे. घरी जर आपले माता माऊली आई बहीण असते, लेडीजनं जर केली तर त्याचा एकदम रिझल्ट चांगला आलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला दोघांनी नवरा बायकोनी जरी पूजा केली तरी चालतंय मित्रांनो, आणि एकाने केली तरी चालतंय. तर हात पैशाची अडचण असेल, पैसा घरात टिकत नसेल तर त्याच्यासाठी आपण महागाई व्हिडिओ टाकलेला आहे. हातजोडी पायपडीचा तुम्हाला वापर करून घ्यायचा आहे. अवघ्या काही दिवसातच तुमच्या धंद्यामध्ये बरकत येईल. लक्ष्मी बंधन असले तर ती खोलल, लक्ष्मी घरामध्ये सुख समाधानाने राहील. तर ही मूळव्याधीचं औषध आहे मित्रांनो. चला मित्रांनो, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीमध्ये कमेंट करा, कारण इंग्लिश वाचलं ते कळत नाही आपल्याला. हे बघा, वाळल्यानंतर मेडशिंगेचा पाला बघा असा झाला आहे आणि खळखळ वाजत आहे, आवाज येतोय कसा. आणि ही आगारड्याचा पाला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, मूळव्याधीचा फॉर्म्युला जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपण परत एक दुसऱ्या लगेच रेंज कमी जास्त होईल, आपण परत पाच मिनिटात लाईव्हवर येणार आहे लगेच दोन मिनिटात. राम राम.